प्रॉ प्रॉब्लेम थांबा थांबा थांबा. प्रॉ प्रॉब्लेम काय सांगा प्रॉब्लेम प्रॉब्लेम सांगा तुमचा काय आहे तिकडे तुम्ही जावा.
पहाटे पाच वाजल्यापासून बसलो आम्ही चार वाजल्यापासून आम्हाला कुपन भेटलं नाही आणि काय नाही अन्न पाणी नाही काय नाही.
तुम्ही कुठून आलात?
बार्शीवरून आलोय आम्ही तर रिक्षा करून आलोय.
बरं कशासाठी आलता तिथं तुम्ही?
कुपन घ्यायसाठी.
बरं किती वाजता आलात म्हणले तुम्ही?
पहाटे आलोय चार वाजता.
किती जण आलात?
चौघ जण आहेत आम्ही.
बरं चौघापैकी एकाला पण भेटलेला नाही कुपन?
नाही भेटले नाही
ओके
हजार रुपये मागते
हजार रुपये पैसे ह्याच्या ह्याच्यात द्यायला लागले.
हजार रुपये मागतायत. कुणाकडनं मागणी झालेली आहे ती?
ती का तिथनं
एजंटकडनं मागणी झालेली आहे. आम्ही गेले पाट्या दोन वाजल्यापासून इथं थांबलो लाईनीमध्ये लाईनीमध्ये थांबले असता टोकन टोकनसाठी लाईन लावलेली होती.
हां
टोकन टोकनसाठी लाईन लागलेली होती. टोकनचा वार बुधवार ठेवलेला आहे पण बुधवारी इथे लाईन लावलेली बघू शकता हो. आणि लाईन लावल्यावर सुद्धा घुसखोरी घुसखोरी आणि एजंटचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी आम्ही पुढं बसून सुद्धा पहाटे दोन वाजल्यापासून बसून सुद्धा समोर बसून सुद्धा टोकन वाटप झालेलं नाही. आणि टोकन जी वाटप झालं ते पाठीमागच्या भागामध्ये वाटप केलेलं करण्यात आलेलं आहे.
सा साधारण किती लोक होते साधारण किती लोक आहेत सकाळपासून?
आणि आमच्या या साधारणपणे इथं तीन ते चार हजार लोक आहेत. आणि आतापर्यंत फक्त पाचशे ते हजार लोकांना फक्त हजार पाचशे ते सात पाचशे ते सातशे लोकांना फक्त
आतापर्यंत किती लोकांना भेटलेला कुपन? आता साधारण आपला इथं जो थांबलेला मॉब आहे तो कितीचा असेल साधारणतः?
आता साधारणपणे हजार ते दोन हजाराचा मॉप आहे आता सध्या थांबलेला. आता ह्या यांच्या त्रासाला कंटाळून अनेक नागरिक या ठिकाणून लांब लांबून गावाकडून आलेले आहेत, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारचं टोकन या ठिकाणी वाटप झालेलं नाही आणि बऱ्याचशा फक्त महिलांना वाटप टोकन करण्यात आलेलं आहे त्यामध्ये बी त्यामध्ये त्यामध्ये बी फक्त वीस टक्के महिलांना वाटप करण्यात आलेलं आहे आणि बाकीच्या महिलांना तसंच अर्धवट सोडून देण्यात आलेलं आहे.
महिलांना थोडेच केलं महिलांना तर दिलंच नाही वापस बारी वापस बारी केली
आणि या ठिकाणी जो पुरुष वर्ग आहे त्या पुरुष वर्गाला देखील अद्याप एकही टोकन मिळालं नाही मिळालं नाही.
बरं आता मग तुमची मागणी काय आहे? तुमची मागणी काय?
आमची मागणी काय आहे की आम्ही इथं एवढ्या उशीर इथं येऊन थांबलेलो आहोत, परंतु आम्हाला अद्यापही टोकन मिळालं नाही. आम्ही भूक ताण विसरून इथं थांबलेलो आहोत तर त्वरित आम्हाला प्रशासनाने दखल घेऊन आम्हाला त्वरित आताच्या आता आजचा दिवस नाही का त्यांनी बुधवार ठरवलेला आहे ना, तर बुधवारी आम्हाला टोकन मिळालंच पाहिजे.
अकरालाच बंद केलं टोकन वाटप.
कारण आम्ही आ- एवढ्या उशीर थांबलो काय आम्ही मूर्ख ना आहोत. आमचे कामं सोडून धंदे सोडून यायला इथं काय आम्ही तुमचे या तुमचे काय आम्हाला पगार वगैरे देणार आहोत तुम्ही. आम्हाला आज टोकनचा वार दिलेला ना, आजच्या आज टोकन मिळालंच पाहिजे. आणि टोकन घेतल्याशिवाय आम्ही इथनं हलणारच नाही हो. हलणारच नाही हो.
अकरा वाजता बंद केलं टोकन द्यायचं अकरालाच बंद केलं.
आणि आचारसंहिता पुढच्या महिन्यापासून चालू होत आहे तरी त्यामुळं ल- लवकरात लवकर प्रशासनानं दखल घेऊन आताच्या आता टोकन वाटप त्वरित करण्यात यावी ही नम्र विनंती.